नाही, परभणीच्या जनतेला जानकर साहेबाला का जावंसं वाटतं जर बोललं तर जानकर साहेब एक सुशिक्षित आहेत, इलेक्ट्रिकल स्वतः इंजिनियर आहेत, गोल्ड मेडलिस्ट आहेत, त्यांचा सर्व भाषेवर प्रभुत्व आहे, इंग्लिशवर प्रभुत्व आहे. त्याच्यामुळे इथल्या जनतेला वाटतं की एक चांगला हुशार आणि प्रभुत्व असणाऱ्या व्यक्तीला आम्ही पाठवावं. कारण त्यांना असं वाटतं की मागच्या जो खासदार आहे त्या खासदारनी कधीही तोंड उघडलं नाही संसदेमध्ये, त्यांना कुठल्या भाषेवर प्रभुत्व नाही. एक तर त्यांना मराठी येतं आणि दुसरं वाटलं तर हिंदी, थोडं थोडं हिंदी येतं. बाकी कुठले हे जर दोन भाषा सोडले तर कुठले काही त्यांना भाषा वगैरे काही येत नाही आणि त्यांचं तेवढं प्रभुत्व नाही, कुठं सभेत कधी तोंड उघडत नाहीत. त्याच्यामुळे जनतेला वाटतं की बा बस झालं आता, एक चांगलं व्यक्तिमत्व आलेलं आहे आणि एक हुशार व्यक्तिमत्व आलेलं आहे, क्वालिफाईड व्यक्तिमत्व आलेलं आहे आणि म्हणून आपण त्यांना निवडून द्यावं आणि आपण संसदेत पाठवावं, जेणेकरून आमचा काहीतरी विकास होईल परभणीला वाटतं. जानकर साहेबांकडून खूप आशा आहेत त्यांना की जानकर साहेब विकास करू शकतात. कारण त्यांचा एक, आता मी इथं आमदार आहे रासपचा गंगाखेड विधानसभेचा, तर मी जवळजवळ मतदारसंघामध्ये पाच हजार सहाशे कोटी रुपये आणलेत मी आणि बऱ्यापैकी म्हणजे तिन्ही तालुके माझे एकदम चांगले सुधारित करून टाकलेत मी. त्यांना असं वाटतं की आमदारांना त्यांच्या काम केलंय, तर मग हे तर त्यांचे पक्ष अध्यक्ष आहेत, राष्ट्रीय पक्ष पक्ष अध्यक्ष आहेत आणि त्यांचे नेते आहेत, मग हे तर आणखीन जोरात काम करतील असे त्यांना वाटतं. आणि त्यांना वाटतं की काहीतरी बदल केला पाहिजे. कारण या परभणीची अवस्था जर बघितलं तर परभणीमध्ये खड्ड्यात पाणी आहे का पाणीत खड्डा आहे हे कळत नाही, रोड नाल्या नाही, इथं म-, खूप मोठं कॉर्पोरेशन आहे पण त्या कॉर्पोरेशनमध्ये कुठल्याच प्रकारचं स्कूल असेल, हॉस्पिटल असेल, कसल्याच प्रकारचं नाही. आणि मेन म्हणजे हा जिल्हा ज्यावेळेस विधानसभा अस्तित्वात आली त्यावेळेस हा जिल्हा आहे. यातून दोन जिल्हे फुटून ब-, बाहेर झाले, एक हिंगोली झाला, एक जालना झाला, तिकडे लातूर उस्मानाबाद झाले, चार पाच जिल्हे झाले. पण त्या जिल्ह्यांचा जसा विकास झाला त्याच्या दहा टक्के विकास या परभणीचा झालेला नाही. आणि मग लोक जरा थोडेसे अक्षरशः निराश आहेत लोक, आणि निराशापोटी खूप जास्त या खासदारावर जास्त निराशा झालेल्या खासदारापासून म्हणजे त्यांच्यापासून, आणि खूप म्हणजे फक्त इथं निवडणूक जातीवर लढल्या जाते, खान बान केलं जातं म्हणून निवडणूक आतापर्यंतच्या चार निवडणुका झाल्या, खान आणि बाणावरच लढल्या त्यांनी, नंतर काही नाही. त्याच्यामुळे जनतेला वाटतं की वा आता इलेक्ट्रिक म्हणजे इलेक्ट्रिकल इंजिनियर आहे, गोल्ड मेडलिस्ट आहे, आणि जेणेकरून राष्ट्रीय पक्ष अध्यक्ष आहेत हे कोणापाशी जाऊ शकतात, भेटू शकतात, निधी आणू शकतात, विकास करू शकतात, अशा अशा पल्लवी झालेल्या आहेत परभणी जिल्ह्याच्या, आणि म्हणून त्यांना संसदेत पाठवावं वाटतं.